तेव्हा आपल्याला विचार करण्याची वेळ असते, आपण खरंच पुढे गेलोय का? मग काय उपयोग? मानसिक आर्थिकदृष्ट्या सक्षम आपण होतोच, पण मानसिकदृष्ट्या पण सक्षम होणारी ही व्यासपीठ आज जयाताईंनी तुम्हाला दिली आहे. जेव्हा आर्थिकदृष्ट्या महिला सक्षम होते तेव्हा तिला बळ येतं की आज मी पुरुषाच्या विरोधात बोलू शकते. आज मला आभार मानायचे त्या व्यासपीठाचे, कारण का जेवढ्या महिला आहेत तेवढे पुरुष पण आहेत. नाहीतर महिलांच्या कार्यक्रमाला महिलाच बोलतात. आता विधानसभेत, संसदेत महिलांचे विषय असले की महिलाच बोलतात, पुरुष बोलतच नाही. हा काळ, ही वेळ आता बदलण्याची गरज आहे. आणि फक्त राजकारणातल्या महिला नाही बदलू शकता, तुम्ही बदलू शकता, घरातली आई बदलू शकते. कारण की मानसिकता विकृतच आहे ना, राक्षस. पण ही विकृत मानसिकता वाढत का चालली आहे? कारण का सत्ताधारी जे आहेत ते ह्या लोकांना पाठीशी घालतायत. बघा तुम्ही, एक एफ आय आर लॉन्च व्हायला चार दिवस लावले. त्या आपल्या कुस्तीपटू जे आहेत अजून त्यांना न्याय मिळत नाहीये, कारण का हे महिलांकडे महिला म्हणून नाही, वस्तू म्हणून बघतात. आपल्याकडे वस्तू म्हणून बघितलं जात आहे. जेव्हापासून हे दुष्ट सरकार भारतात आलंय तेव्हापासून महिलांवर अत्याचार वाढत चालले. आणि जेव्हा वरच्यांचीच मानसिकता अशी असते तेव्हा खाली पण लोकांना वाटतं की आम्ही महिलांना काही पण बोलू शकतो, काही पण करू शकतो, आपल्याला पोलीस हात लावणार नाही, असं प्रत्येक या हैवानाला वाटतं, शैतानाला वाटतं. आणि हे जर थांबवायचं असेल तर परिवर्तन वरपासून खालपर्यंत झालं पाहिजे. आज लाडकी बहीण म्हणतायत, पण उद्या ती लाडकी बहीण सावत्र होईल याची काही गॅरंटी नाही आहे. आधी खालून पैसे देत होते, आता वरून पैसे देत आहेत. आणि election घेत नाही आहेत कारण का त्यांना अजून महिलांपर्यंत. पण तुम्ही हुशार आहात. एक विनोदाचा भाग म्हणून मी कुठेतरी ऐकलं की नवरा पण तुम्हाला पगार देतो, तर नवरा पूर्ण पगार तुम्हाला देतो वीस हजार, बारा हजार, दहा हजार, पण त्याचं कधी ऐकत नाही, तर ह्यांचं कुठे ऐकणार आहात तुम्ही? पण तो विनोदाचा भाग. आज ह्या अत्यंत सुंदर कार्यक्रमानिमित्त मला तुम्हाला एवढं सांगायचं की देश देशाचा विकास हा फक्त बिल्डिंग आणि मोठे कारखाने जेव्हा होतात तेव्हा तो देशाचा विकास नसतो. एका देशामध्ये जेव्हा महिला सुरक्षित असते तेव्हा त्या देशाचा विकास होत असतो. एका देशामध्ये जेव्हा मुलगी सुरक्षित असते तेव्हा त्या देशाचा विकास होत असतो. आज खरं आम्हाला पण कुठेतरी वाटतं की मला पण, म्हणजे मी ट्रेनमधून एकटी जात असते की एवढी विकृत मानसिकता झाली आहे, जर खासदारांनाच असं वाटत असेल तर सामान्य महिलांना किती भीती वाटत असेल. तुम्ही.